चला आपण आता चाललोय हरचिरी वॉटरफॉलला. हे बघा आम्ही सर्व आता गाड्या घेऊन चाललोय. आमचा गाव. नमस्कार. तर आता आपण चाललोय हरचिरी हरचिरी गावामध्ये हरचिरी वॉटरफॉल बघायला. तर आपण तीन गाड्या घेऊन चाललोय. हे बघा, हा पेट्रोल, गाडीमध्ये पेट्रोल नाही, आता पेट्रोल भरायला चाललोय आम्ही. चला आता आपण चाललोय हरचिरी वॉटरफॉलला. हा बघा आमच्या गावचा निसर्ग, पावसाचं वातावरण, आणि आम्ही चाललोय आठ जण वॉटरफॉलला. ते बघा रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता आहे तेच माहित नाही. चला पाऊस पण येतोय. पप्पू चांगल्या बोले. हे बघा गणपतीसाठी दुर्वा काढ. वारा आहे रे, आवाज.
परत आवाज येईल ना त्या.
हा त्या बघा हा जातो मांडववाडीला, हा जातो रत्नागिरीला. त्या रोडने आपल्याला जायचं आहे.
कसा तो कसा तो
इकडनं जावं लागतं.
आणि बोल दाखवला तसा ब्लर. गॉप गॉप गॉप
चला गाईस, आम्ही चाललोय
गॉप गॉप
चला हरचिरी वॉटरफॉल.
धबधब्याला चाललोय.
हा मग भाई
माझ्याकडे दाखव ना.
हा
हरचेरीला वॉटरफॉल.
वॉटरफॉल.
चले
ता बघ अजून त्याला गाडी झेपत नाही. हा तो बघा कसा पोटावर घेतोय.
आमचे भाकरे
हा असा नको.
आणि याचा भाऊ बघत असेल बघ, ह्याला गाडी देऊ नको परत.
हा हा
सर्व ब्लॉगर बघायचा, सर्व ब्लॉगर.
एकानेच बोलला रे.
बोला, दुसरा blogger आहे आमच्या सोबत.
चला जंगलात ना आपणाला आता रान काढत जायचं आहे. इथं डुकरा बिकरा भेटतात काय बघा.
एक
blogger बघा.
हा
छोटा एक छोटासा ट्रेलर दाखवतो तुम्हाला, मग नंतर हरचिरी वॉटरफॉल दाखवतो.
हात घेऊन यायचा.
चला, येवापासूनच आवाज येतोय. वाहवलेलं नाही बाद झालं, नदीत भेटू आपण.
फक्त तुम्ही आवाज ऐका,
आपण गणे काय काम करूया काय, गाडीत नदीत टाकूया काय, दुसऱ्या दिवशी व्हायरल डायरेक्ट लाखान व्ह्यू.
गाडी टाकूया.
हा
तुम्ही फक्त आवाज ऐका आता.
तिघ मग सगळं आठ जण नदीत पेवायचं.
पण येत नाही वाटतं इकडे. असं साफ नाही.
हा बघा असा रस्ता आहे, याचा असला तर जपून यावा.
सापाची ही आहे सांग.
आयटम बिटमला घेऊन येऊ नका इकडं.
एकदाची नीट कर टाकशील सांग.
असंच मी आता blog बनवायला लागतात तरच
हा मा हे बघा,
गोवा कोकण आपलंच असो.
हे बघा नवीन टी शर्ट यंदाची. येवा कोकण आपला तसा आपला कोकण. कोकणात जन्म घ्यायला भाग्य लागतं.
आपल्याला गाडी भेटत नाही, लावतो तर देऊ शकतो गाडी.
हा बघा रस्ता खूप बेकार आहे वाट. अरे अबे पडला चौका.
चौकास चौकास.
हा बघा खूप जंगल आहे
आता तुम्हाला आवाज येत असेल,
जंगलातून जावं लागतं. पाण्याचा आवाज येत असेल जरा जरा.
लवकरच आपण पोहोचणार आहोत.
धबधब्यावरती.
कुठं रे, वरती पण वाट आहे. कुठे इथे?
अरे आब डबरेच नेतो आपल्याला.
नाही बघत नव्हतं रे गाण्यात. मला समजलं लगेच. चालत तरी जावं लागेल. पाच मिनिटं, पाच मिनिटं जास्त बंद झालं मित्रांनो. सध्या जर पाय बघत
बघ डुक्कर उठव पियोय. ए ए डुकरा उठवा, ए डुकरा उठवा.
वाघ येईल बाहेर उठवता उठवता.
तर आपण आलोय हरचिरी वॉटरफॉल, हरचिरी गावामध्ये. हे वेल्लेवाडीमध्ये येतं ना ते? हा वेल्लेवाडीतून यावं लागतं ना? वेल्लेवाडीतून एक रोड येतो आतमध्ये, तिथून
ती पूर्ण करून दाखवलं पाहिजे तुम्हाला. वेल्हेवाडीतून
खूप जंगल आहे इकडे, जास्त कोणी येत नाही, त्यामुळे ही झाडं बिडं खूप वाढलंय.
आपल्यासारखीच पोरं येतात इकडे, फक्त आपल्यासारखीच पोरं येतात.
हा हा इकडं फक्त आमची सारखी लोक येतात इकडं,
आयटमला घेऊन आला तर बेस्ट जागा.
वर्षातून एकदाच येतो आम्ही, फक्त गणपतीत.
तर लवकरच आपण पोहोचतोय.
आता हे बघ आवाज येवापासून सुरुवात झाला यायला.
ए टकले वाकला बघ आलेला
हा बघा
लय जास्त घेऊन चाललाय.
अशी वाट आहे, अशा झोपून जावं लागतं.
कोण लवकरात लवकर
चुकलेलं पाठी
लवकरात
अरे इकडं नाही, आपण चुकीचं आलेलं.
आम्ही ह्याला आज चांदण्या फिरवणार वाटत.
मला नाही अरे तुला वरण वाटाय वरण
नाही नाही इकडूनच आहे, इकडूनच आहे. वाट डुबले आहे, वाट
चुकवला आणि
चुकलाय
वाट डुबले आहे, वाट डुबले आहे.
होय आणि
इकडूनच वाट आहे. हे रोवना बी नाहीत काय बघ.
बापाने
हा मग
ती पण वाट लावड्या चुकल्या मी तरी काय करू?
वाट कुठली वाट? जाळ्या खाली आहे. जायचं कुठनं?
तुम्हाला जर यायचं असेल तर नीट या, जर माहिती असेल तरच या, नाही तर वाट चुका.
तुम्हाला इथे करायचं करा गोलंदाजी, तर आम्हाला माहिती आहे म्हणजे
हा बघ काठी पडली.
कुठं वाट आहे दिसलीच नाही मला अजूनपर्यंत.
वाटांचं तर आम्ही येतो.
इथे एक मोठा द मोठा वॉटरफॉल आहे, त्याच्यावरती एक छोटा आहे आणि पाणी पण जास्त आहे.
तर तुम्ही या विजिट करायला. हरवलात जर हरवलात तर नंबर देतो
हे आलेलं रे, तर आलं काय?
आलेलो.
हे बघ खूप बेकार वाट आहे, पाय सरतंय नुसतं. हा बघा डाळिंब हवं असला तरी इथं भेटत. हे बघा डाळिंबाचं झाड आहे, हे डाळिंब आहे इथं.
जाताना घेऊन जाऊया.
हा मग संध्याकाळी खाऊ आपण. हे बघा झलक झाले आहे. हे बघा इथे, हे बघा अशी वाट आहे, खूप बेकार वाट आहे.
कोण आलेला नाही वाटत.
हे सावकाश अरे, हे हा डाळिंब,
बोलतो.
डाळिंब आहे, डाळिंब संध्याकाळी घरी घेऊन जाऊया.
नरम आहे बघा जास्त.
हा बघा अशी वाट आहे, खूप बेकार. चांगला बोले बरा झाला चड्डी फुल घालून चड्डी आलेल्या आहेत त्या. हाफ चड्ड्यान का उठली असती अंगाला. हा बघ. ए सावकाश रे, आई जो पाय बी सरल.
कोण येतच नाही वाटत.
हे मेला जो इथं पण वाट खाली आहे. हा बघा पाणी बघा, आवाज बघा किती येतोय दा.
मी तिकडे आहे का वाट? छोटासा ट्रेलर बघा आता तुम्ही.
जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर खाली लोकेशन पाठव टाकतो. हा बघा बेकार वाट, बेकार. एवढा मोठा पर्यटन स्थळ आहे पण इकडे जास्त कोण येत नाही, कारण इकडे वाट चांगली नाही. हा कोण साफ करत नाही. आता बघा
त्यांना सांग जर या असेल तर कोयती सोबत आणा, वाट साफ कराय.
काय पोळांसोबत आहे, पोळांसोबत
हा हे बघा झलक बघा झलक.
इकडं पोळांसोबत माझ्या कड्यावर आहे,
हे बघा
जन्नत, स्वर्गात आलोय स्वर्गात.
कड्यावर
स्वर्गात.
मी साहिल
माझ्या दाखव, माझ्या दाखव.
अं, कोणा शुभ कोणाला होय हा जाणार
ते आपलं पाणी खूप आहे,
हे बघा
इकडनं आता निघणार इकडनं.
पाणी खूप आहे.
पाणी खूप आहे. हा म्हणून स्वप्न बोललो दुपारी जाऊया.
पाणी खूप आहे, कारण नाही जाऊ शकत आपण तिकडं.
आम्ही इकडे गेलो तरी वाहून जावा वाटत नाही.
अरे आता जाणार आहे दुपारी.
आता इकडे निघणार थोडा वेळात.
खूप पाणी आहे इकडं.
तुझ्या आंघोळ नाही करणार हा?
इकडे जरी इकडे गेलो तरी वाहून जावा.
मेला जो व्हावा युवा वयाचा
काय नाही, याच्यापेक्षा जास्त होता तेव्हा.
आठ सात ते नऊ
येवा कोकण आपला तसा.
नाही वरती लय आहे, हात उतरलेला नाही.
हा बघा
त्याला भावान होत
काय तर थांबलेलं
केवढा मोठा आहे बघा.
परवा भावला पियू
हा बघा
होलच नाही, हात उतरलेला नाही अजून.
पाण्यात बसून जाऊया असं. परवा पहिला मी वावलो, मी बाहेर
इथून जर वाहलो तर डायरेक्ट काजली नदी.
चांदरी नदी चांदरी नाही, त्या पहिला पहिला पर्याय लागल.
ए इथं हा पर्याय लागल, पर्यातनं डायरेक्ट काजली नदी, नंतर रत्नागिरी खाडीमध्ये जाऊ.
टाका लावड्या
हा
नाही ना तू
तू पहिला का
बघा
मी याच्यात
हा? सिद्धू अंघोळ करणार ना?
नाही नाही ते घर कर वर्षातून एकदा राजू येणार.
का रे कर रे.
नको काय लावड्या असा आला.
हरचिरी वॉटरफॉलला आम्ही आलोय आता. हे बघा पाणी घरी जाऊया.
चलो
जाऊया परत. आता आम्ही चाललोय घरी.
फोटो तरी काढा.
असं म्हणायचं.
एक मिनिट इकडे असा इला चलो
काय म्हणा
चलो.
तिथं गेला तर अक्का भिजशील तिथं.
मोबाईल ना त्यात काय शिरशील आतमधी? या नाही होणार, नाही होणार, वाहणार आपण, वाहणार,
तिथपर्यंत जाऊन येऊ. मला
पाय बी एखादा सकाळला तर काय आवरायचा नाही.
वाहवाय वाहणार.
अरे राज
चला तुमच्या आईला दाखवतो तुझ्या आईचा.
अरे तुझ्या अंगात तेवढा ह्या पण नाही आहे. डायरेक्ट काजली नदी, नंतर अरबी समुद्र.
चला चल पियोय पियोय
चला मग आता आम्ही चाललोय लोकेश्वरला.
चला.
आता इथून जाणार चांदेराईमध्ये, तिथून कुडतडा, तिथून मग डुगवा, नंतर लोकेश्वर. ए ए ए खय खय नको ए नको इंटरेस्ट घे, वाहून जाशील. बघा आतमध्ये शिरत होता आता.
आम्हाला सगळ्यात आता लोटेश्वरचा करा चलो करा.
न्यूज मध्ये येईल, न्यूज मध्ये गेली होती आठ पोरा, सात झाली वापस.
चला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा.
वाहून गेला. हा काय करा
हा बघा ए ए बापय चांगल्या बोले.
परत इकडे यायला नको मग लाल
आता परत इकडे येणार ना, कारण बस झालं आता. आम्ही चाललोय घरी, खूप पाणी आहे त्यामुळे आता आम्ही इंटरेस्ट नाही घेत आहे, कारण गणपतीचा सीझन आहे. वावले बिवले तर परत बघायला कोण नाही आम्हाला इकडं. ए चला ए. तर आता आम्ही आता चाललोय लोटेश्वरला, लोटेश्वर मंदिरमध्ये डुगव्यामध्ये. अरे माझी चप्पल आत टाकली. जर तुम्हाला यायचं असेल तर जपून या, कारण खूप जंगल आहे आणि म्हणजे वाट समजणार नाही तुम्हाला, कारण आम्ही ह्या गावातलेच आहे म्हणून आम्हाला ही वाट माहिती आहे. जरी आम्ही चुकलो तरी आम्ही इकडून वरून जाऊ शकतो. हा, कारण हा एक वॉटरफॉल हा सर्वात मोठा आहे, त्याच्यावरती एक छोटा आहे. त्यामुळे आमच्या गा आमच्या वा- गावामध्ये मासे बिसे जास्त नसतात, कारण हा ह्या कड्यामुळे जास्त वरती मासे चढत नाही. तर हा एक कडा आहे, त्याचं पाणी जातं काजली नदीला. इथे साईडलाच खाली मोठी एक नदी आहे, त्या नदीमध्ये पाणी जातं. आता नदीला पण पाणी खूप आहे, कारण वरती पाऊस जास्त पडतोय त्यामुळं. तर आता आम्हाला आता वाट आम्हाला पण समजत नाही कुठून आलेलं ते, कारण मच्छर पण खूप आहे तिकडं. हा बघा इथे रोवणार असतात.
कड्यावर आता जातोय डुबल्या.
हे बघा वाट खूप बेकार आहे.
कड्यावर पाणी भरपूर आहे आता.
आता इथे आता आम्ही अटकलोय, आता कुठनं जायचा? आपण वाट चुकलेलो.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
वरती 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 वरती
नाही इथूनच
यायला वरती आलं, वरती आलं. खाली पाया हात
ए थांबाय, काट बिट.
अरे
वाट आहे इथं झोपून जायला लागेल.
हा बघ, ए झोपूनच आलेलं इथनं.
नाही त्या खालनं आले.
नाही नाही दुसरं काटक बोचत.
अरे तुम्ही गावाला राहणार ना, तुम्हाला वाटा माहिती नाही.
हा आई धवाडे, आता तू तसा काय मुंबईचा झाला वेंचोस.
हा मग
गावडा आहे काय तिकडून?
गण्या काट लागतील हा?
I I I I
अगे मर तिथे आहे काय?
आम्ही वाट चुकलेलो आता, काय करणार?
थांब थांब थांब, उचलतो.
इमान बोलूया काय?
इथे काटा आहे का ना?
ए पप्पू आहे, हेलिकॉप्टर बोलूया.
तर गावडा गेला तिकडून.
गावड्या सांगतो काय वा- चा वाट नाही आणि तिकडून ता सुखरूप गेला. काटा डोक्या बिक्यात भरला ना. अरे थांब थांब,
तुझ्या आईची काय ठेव मोबाईल. एकटा तिथं नीट या नाही माहित आणि हा इथं थांब थांब करतोय.
वाट चुकलं काहीतरी लाव. मी अटकलो.
आत- आलेलं काही समजतच नाही आहे. ता ता बघ आता मेला बघा आतमध्ये त्या ह्याच्यात. ता बघा ता बघा डुकरा पण अशीच. अरे अबो पडला, अहो का पडला.
पडलो.
वरचा बघ असा.
बघ अटकलो. तुझं वाडीवर भेंड्या मला इथं आलं.
हा आपण वाट चुकी
ठीक आहे वाट.
आता बरोबर आलेला आम्ही.
पिसलन गड्डी उलटा का मोबाईल धरतोस? पिसलन गड्डी वाशी बरं घाण इथं.
झाडा कुसत पाला हे तोडाय पाहिजे होता एवढा.
उद्या मास
सवत कड्यापेक्षा तरी मोठा आहे की नाही?
मग
सवत कड्यापेक्षा मोठा आहे हा.
वाटतो तसा.
हा मोठा आहे आपला. आता जर आंघोळ करतो ना तर आपल्या घरी फोन करायला लागला असता, काजली नदीत या मुर्दा नाही.
वाट नक्की एकदम परफेक्ट माहिती असेल.
ए गण्या एकदाच आठ मुर्द.
काय लावले इकडे जंगल आहे त्याच्यामध्ये.
असंच बाहेर नाही येतात ना कोण पण आणि जातात ना त्याचा अंदाज. काजली नदीत राहशील नीट, पण इकडून आपटून आपटून मरशील. तिकडून बाहेर पडता येत नाही नदीत वाटल्या.
पप्पू मरल, पप्पूला एकट्यालाच पेवता येत नाही.
तास वाचल मेलं.
हा
त्याच्या नशीब चांगला आहे.
पकडेल बिकडेल कुठे नक्कीच तुझ्याच्यातनं मेलून मरून आला.
आपण वाचू नाही शकणार. लवड्या पोहता आला तरी चालणार नाही का ह्याच्यात भावच्या भाषात आपट्यात आपटन
पोहणार कुठं?
हबाड सर्व फुटत जाईल.
पाय साहेबांना लागली नाही.
खाली तर आपण येऊ शकत नाही जास्त, कुठेतरी अटकू.
वरतीच मरू, वरतीच मरू.
आणि इथे म्हणजे आता बाहेरनं कोण येईल ना, जा काय ना काही इथे शॉर्ट होणार. जर म्हणजे कोणाला माहिती नसेल ना, इथं पाणी वाढतं,
आता तुम्हाला काय समजलं?
मेलच पाणी वाटतं पण हवा होतं.
पाणी वाढतं, वाढला पाणी बघितलंच लगेच. आता आपण कुठं होतो लांब, तिथपर्यंत आपल्या अंगावर ह्या शाऱ्या उडत होत्या पाण्याच्या.
काय म्हणतस का शारा
हा इकडून
हा मग पियू पळाला बघ.
बघा पोचला गजाप्पा
असा काय बोलू नकोस, रागील.
राग येईल त्या पोराला.
मग लांबोरे कसा म्हणे, हे लांबोरे कसा म्हणाला, अ आ इ ई उ, चांगल्या बोले कू.
दाम दाम
आज पण नाच आहे डुगव्यामध्ये.
जाऊया.
तुषार पंदेरे, शाहीर तुषार पंदेरे आणि शक्तीवाले शाहीर सुनील वीर यांचा कलगीतुऱ्याचा महामुकाबला डुगवे गावामध्ये आज आहे.
कोकणी तुषार उपस्थित. तर आता आम्ही गाडी लावू
तर नक्की या बघायला.
गाडी विसरलो होतो, आलो कसं तरी
हा बघा, इकडे एकच असं घर आहे.
लावली होती. आता आता कुठे जायचं रे?
आता आपण जाऊ लोटेश्वरला,
जाऊया म्हणजे हे आहे
लोटेश्वर मंदिरामध्ये.
कोण लोकेश्वर?
मग कुठे जाऊया?
थेट कोकणात चाललोय, कोकणात.
का घरी जायचं आहे का रे?
आणि ह्याला
कंटाळा आला?
तर येतोय खरोखर.
कशाने चक्कर आली?
अरे व्यंकटेश्वर नाही, आई सगळी आई ए अरे आम्ही कोकणात चाललोय रे.
यायला नाही माहिती ना. ती कशाला उघडू?
हे नाही येडं आजपासून म्हणजे ठेव
नाही.
हा बघ काय म्हणतो, आता घरी जायचं मग तू चक्कर यायला लागली मला.
काय गॉब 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 गॉब.
अरे मला कुठले कोणाला चक्कर येते आहे? का पियुलय मरताला
ए इकडे थांब, ब्लॉक बंद कर.
काय तुझी चक्कर येते आहे?
थांब थांब बंद कर. या पर्याय
हा बघा, कोणा चप्पल धुवायचे असतील त्यांना सांगायचं, तिघ जण धुवायला तयार आहेत.
चौदा मिनिटं.
हे पाहू. हा बघा.
जाम ताकद आहे रे. पाणी खांद्यावर ना घेऊन जात गाडी.
आता सिद्धू आम्हाला चांद्र्यात जाऊन पार्टी देणार आहे.
अरे साखरबारी पार्टी देणार आहेत रे.
चला आता आपण आलोय डुगवे गावामध्ये लोटेश्वर मंदिराच्या इथे. ते बघा आम्ही आलोय, दोघ जण घरी गेले.
ते ते
हा बघा तिथे आहे लोटेश्वर मंदिर.
ब्लॉग बनवला नाही
मग कड्यावर
मग वाप माझ्या त्या पाण्याच्या इकडे भिजलेलं तिथे.
वाहून जातील सगळे. चला चला आता
हा चल
चला.
आपण चाललोय लोटेश्वरला.
चाललोय ना, आलोय.
मग अजून आपण खाली कुठे गेलोय? चल. ते बघा लोटेश्वर.
येत होतो आणि आधी
अरे हे अक्षरा हे फिरायला आलेले blogger आलेले आहेत, आपण चुकलो.
आंघोळ केला असलं तर चला.
होय, आंघोळ केलं असलं तर.
आम्ही आज साप गेला बघ.
गाडी काय आम्हाला नाही येत. उभी आहे गाडी.
चला
चावी घेतलं.
हाय माझ्या खिशात. अरे स्वा
आई तिथं बसूया.
पावसात अक्षय काके, हा अक्षय काके.
अरे हा बघ, असं सांगा तुम्ही काय करतो काय?
ताई नाही रे जेव्हा लवकर ताई नाही.
अरे
रोज दोघांना चालतं.
एवढी गर्दी, पाय पडा.
हर हर फते. पावसाला सुरुवात झाली
जातेस.
अरे बास.
आणि ते नंदीचे स्थान आहे. ए त्या युट्यूबला दिसली. ए.